नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगाच्या मानधनात 1000ची वाढ. पुणे. राज्य शासनाने दिव्यांगाच्या मानधनात वाढ केली आहे. या वाढीमुळे दिव्यांग नागरिकांच्या मानधनात 1500वरून 2500 रुपये एवढी वाढ झाली आहे. दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय येथे एकत्र येत जिल्ह्यातील दिव्यांग नागरिकांनी जल्लोष केला. यावेळी राज्याध्यक्ष धर्मेंद्र सातव, जिल्हाध्यक्ष शरद जाधव, पुणे शहराध्यक्ष विष्णू गुंडाळ, पिंपरी चिंचवड अध्यक्ष दत्ता भोसले, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष सुप्रिया लोखंडे, सुभाष दिवेकर, उपाध्यक्ष सुरेश जगताप यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. दिव्यांग कल्याण विभागाचे मंत्री अतुल सावे यांनी अधिवेशनामध्ये दिव्यांग नागरिकांच्या मानधनामध्ये महिन्याला 1000 रुपये वाढ करणार असल्याचे जाहीर केले आहे. दिव्यांगांना महिना 6000 रुपये पेन्शन मिळावे या मागणीसाठी मागील 4-5 वर्षापासून प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना पाठपुरावा करत होती. त्यासाठी अनेकदा आंदोलनही करण्यात आल्याचे संघटनेचे राज्य अध्यक्ष महेंद्र सातव यांनी सांगितले. दिव्यांगांच्या मानधनात वाढ व्हावे यासाठी प्रहारचे नेते माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी 7 दिवस उपोषण व 7 दिवस पदयात्रा काढून दिव्यांगांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले होते. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अर्जंट भरती अपडेट. संपर्क 8530711746, 8530711746. जर तुम्हाला काही कंपनीविषयी सविस्तर माहिती पाहिजे असेल तर मला या लिंकवर किंवा हाय मेसेज करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पुण्यातील नामांकित बजाज, LG and Tata कंपनीमध्ये गरजू विद्यार्थ्यांची अनुभवी व विना अनुभवी मुलांची त्वरित भरती चालू आहे. पगार 16,500 ते 35,000. शिक्षणानुसार जागा आणि पगार. शिक्षण 10वी ते 12वी, पगार 16,500, जागा 235. शिक्षण ITI, पगार 18,000, जागा 299. शिक्षण डिप्लोमा, पगार 19,500, जागा 174. शिक्षण एनी डिग्री, पगार 21,000, जागा 110. एका दिवसात जॉईनिंग. भरती कालावधी 16 जुलै 2025 ते 15 ऑगस्ट 2025. गरजू मुलांना प्राधान्य. बाहेरगावातील मुलांची जेवणाची प्लस राहण्याची प्लस नाश्त्याची सोय फ्री. संपर्क 8530711746, 8530711746. टीप: आपली एक शेअर आपल्या मित्राला, भावाला नोकरी जॉब मिळवून देऊ शकतो. कृपया गरजू विद्यार्थ्यांनीच फोन करा. पत्ता पुणे नगर रोडवर, रांजणगाव गणपती. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपा महायुती सरकारचा महत्त्वाचा निर्णय. दिव्यांगांसाठी मासिक अनुदान आता 2500 रुपये, अनुदानात 1000 रुपयाची वाढ, जीवनमान सुधारण्यासाठी मदत. दिव्यांगांसाठी वाढीव अनुदान जीवनात नवा आधार. दिव्यांगांच्या सामाजिक सशक्तीकरणासाठी ठोस पाऊल. सशक्तीकरणाचा अध्याय नवा. दिव्यांग बांधवांच्या विकासाचा पाया. धन्यवाद.